नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ओल्या काजूच्या बियांची भाजी करणार आहोत. हे काजूगर सोलायचे कसे याचा व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर इथे मी गॅसवर थोडं पाणी कोमट करून घेतले, त्यामध्ये आपण यातल्या थोड्या बिया घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून एक दहा मिनटं बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी भाजीसाठी एक कांदा आणि एक टॅमॅटो घेतला आहे, तो आपण बारीक चिरून घेऊया. इथे मी कांदा आणि टॅमॅटो चिरून घेतलेला आहे. पण आता गॅस चालू करूया आणि गॅसवरती मी मातीचं भांडं ठेवलं आहे, ते छान गरम झालं आहे. त्याच्यामध्ये दोन छोट्या पल्या तेल घालूया आणि तेल गरम झालं की आपण जो कांदा चिरून घेतला आहे तो त्यामध्ये घालूया आणि कांदा पण आपण चांगला एक दोन तीन मिनटं परतून घेणार आहोत मऊ होईपर्यंत. असा आपला कांदा छान मऊ झालेला आहे. आता आपण जो टॅमॅटो घेतला बारीक करून तो पण त्याच्यामध्ये घालूया आणि त्याच्यावरती चवीनुसार जेवढं भाजीला लागेल तेवढं मीठ घालून घेऊया. म्हणजे मिठामुळे टॅमॅटो लगेच मऊ पडतो. तर हे व्यवस्थित मिक्स करूया आणि वरती झाकण ठेवून आपण हे टॅमॅटो एक दोन तीन मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. दोन तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकताय कांदा टॅमॅटो छान असा परतला गेलेला आहे. व्यवस्थित मिक्स करूया. आता ह्यामध्येच आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि ती पण एक दोन मिनटं त्याचा उग्रवास निघून जाईपर्यंत चांगली कांदा टॅमॅटोमध्ये परतून घेऊया. इथे मी मालवणी मसाला घेतलेला आहे, लाल तिखट, त्याच्यात आपण भाजी करणार आहोत. तो एक मोठा चमचा भरून मी मालवणी मसाला घालते. अर्धा पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालूया आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि पुन्हा एक दोन मिनटं आपण हे मसाले सगळे झाकण ठेवून शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण जे पाण्यात काजू ठेवले ते आपण सोलून घेऊया. त्याची साल पटापट निघते, ताजे ताजे आहेत काजूगर, त्यामुळे जास्त वेळ पण पाण्यात ठेवावे लागले नाहीत, लगेच त्याची सालं निघते. तसे मी सगळे काजूगर सोलून घेते. असे सगळे काजूगर सोललेले आपण त्या कांदा टॅमॅटो आणि आलं लसूण पेस्टच्या ग्रेव्हीमध्ये टाकूया. आणि वरून इथे मी कांदा आणि खोबरं भाजलेलं मसाला आहे तो एक चमचा भरून घेतला आहे. त्याच्यामध्ये अर्धा ग्लास आपण पाणी घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून सगळं व्यवस्थित मिक्स करूया, म्हणजे मसाले सगळ्या काजू बियांना लागतील आणि त्याला छान अशी चव येईल. असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता वरती झाकण ठेवूया आणि एकदम स्लो गॅसवरती सात ते आठ मिनटं आपण ही भाजी काजूची शिजवून घेऊया. सात आठ मिनटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त तर्री आलेली आहे वरती त्याला आणि भाजी पण छान अशी शिजलेली आहे. काजूगर छान शिजलेत, चवीला पण छान झालेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. आता आपण ही भाजी सर्विंग प्लेटमध्ये, सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. खूप छान झालेली आहे भाजी. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.